D N A news Nashik, शोध सत्याचा.
पुढील काही तासांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून करडी नजर ठेवत अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जाते आहे. याच पार्श्वभूमीवर पंचवटी पोलिसांनी कारवाई करत नाशिकमधील काट्या मारुती चौक या ठिकाणी असलेल्या हत्ती पूलजवळ दोघा इसमांना पैसे वाटप करत असल्याच्या संशयावरून ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर सेक्शन एकशे सत्तर, एकशे त्र्याहत्तर प्रमाणे अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाची पुढील चौकशी पोलीस करत आहेत. तर दुसरीकडे हत्तीपूल परिसरातून जाणाऱ्या इनोव्हा आणि स्कॉर्पिओ कारवर अज्ञातांनी हल्ला करत वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये देखील सेक्शन तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस करतायत. दरम्यान या दोनही गुन्ह्यांमध्ये एका गटामधून निखिल मिश्रा, प्रथमेश श्रीवास्तव, लक्ष्मण साबळे आणि निलेश कोतरणे, तर दुसऱ्या गटातून अविनाश चौरे, अंकुश भुजड अशा एकूण सहा जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.